नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी तुमचं मराठी शिक्षक Praveen Bisne, D A V MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण घटक पाठ क्रमांक सोळा मुक्या प्राण्यांची कैफियत भाग एक अभ्यासणार आहोत. आता बघा, जे प्राणी आहेत ते बोलू शकत नाही, ते बोलतात पण त्यांची जी भाषा आहे ती आपल्याला कळत नाही आणि ते त्यांच्या भाषेमध्ये, आता त्यांची भाषा आपल्याला कळत नाही म्हणजे आपण त्यांना मुके म्हणू शकतो नाही का, मुके म्हणतो. मग मुक्या प्राण्यांची कैफियत म्हटलं आहे, कैफियत म्हणजे तक्रार. आता प्राणी पण तक्रार करत असतात. आता कुणी पण तक्रार केव्हा करतो, जेव्हा त्याला काहीतरी त्रास होत असतो. तर यामध्ये पण काही प्राणी आहेत, ते त्यांची तक्रार जी आहे ते कशा पद्धतीने सांगत आहेत त्या संदर्भात मुक्या प्राण्यांची कैफियत या पाठामध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, एक माणूस असतो, माणूस वनामध्ये गाई चारायला घेऊन गेला. गाय चरत असताना एक चिमणी उडत उडत तिच्याजवळ येते. एक माणूस असतो, तो वनामध्ये, वन म्हणजेच जंगल माहिती आहे ना, रान, तर वनामध्ये गाई चारायला गेलेला असतो आणि बघा चित्रामध्ये बघू शकता, तो त्याने गाई चारायला नेला आहे आणि तो काय करत आहे, फोनवर बोलत आहे नाही का. तर थोडक्यात ह्या पाठाचं हे एक प्रकारचं संभाषण आहे. जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, आहेत की नाही, त्यांच्यामध्ये झालेला हा एक संभाषण आहे. ते तक्रार करत आहेत. तर त्यांच्या तक्रारी अगोदर आपण वाचन करून घेऊ, बघून घेऊ. बघा, लक्ष द्या. चिमणी, चिव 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 ग, तिकडे तू कोण ग? गाय, अगं मी कपिला मावशी. का ग चिऊ उदास दिसती? चिऊ, काय सांगू गाई गाई, छाती धडपडते पहा बाई, काय करू सुचतच नाही, भीती फार वाटते बाई. गाय म्हणते, अगं अगं चिऊताई, मोबाईलचा आवाज तुझं सहन न होई, तू आहेस नाजूकशी, आवाजाने होशी काशाविशी. गायही आपले डोळे पुसते, म्हणजे रडत रडत गाय सांगते. चिऊ, कपिला मावशी काय ग झाले, तुझे सुद्धा डोळे का पाणावले? गाय, काय सांगू चिऊताई, प्लास्टिकचा बघ ढीग किती, घासाबरोबर प्लास्टिक जाते, माझे तर पोटशूळच उठते. तर बघा, अशा पद्धतीने जे चिमणी आणि गाय काय करत आहेत, स्वतःच्या तक्रारी एकमेकांसमोर सांगत आहेत. तर थोडक्यात बघून घेऊ, लक्ष द्या इकडे. जसं चिमणी, आता तिथं बघितलं आपण, एक माणूस असतो, तो जंगलामध्ये वनामध्ये गाई चारायला गेलेला असतो आणि गाय चारत असताना तो फोनवर बोलत असतो. तेव्हा गाय चरत असताना एक चिमणी गाईजवळ उडत उडत येते आणि त्या गाईला ती चिमणी म्हणते. बघा आता चि चिमणी जेव्हा कुठं जवळ येऊन बसेल किंवा उडत असेल तर कसा आवाज करते चिमणी, चिव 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 असा आवाज करत असते. तर बघा चिवचिव करत चिमणी गाईजवळ आली आणि बघा काय म्हणते, तिकडे तू कोण ग? त्या गाईला काय म्हणते, तिकडे तू कोण ग? बघा गाय काय म्हणते, अगं मी कपिला मावशी. आता कपिला म्हणजे बघा, कपिला म्हणजे गाय, लक्षात ठेवायचं, समानार्थी शब्द आहे कपिला म्हणजे गाय. काय म्हणते गाय चिमणीला, अगं मी कपिला मावशी, तुझी मावशी आहे कपिला मावशी. का ग चिऊ उदास दिसते, काय झालं ग चिऊ? बघा चिमणीला गाय लाडाने काय म्हणते, चिऊ म्हणते. काय ग चिऊ तू उदास का बरं दिसत आहेस, असं गाय चिमणीला विचारते. बघा चिऊ काय म्हणते, काय सांगू गाई गाई, काय सांगू गाई गाई, छाती धडपडते पहा बाई. माझी छाती काय, तुला काय सांगू, माझी छाती काय करत आहे, धडपडत आहे, काय करू सुचतच नाही आणि त्यामुळे मला काय करायचं काही कळतच नाही, सुचतच नाही. फार भीती वाटते बाई, मला फार भीती वाटत आहे, मला काय करायचं काही सुचतच नाही आणि माझी छाती धडपडत आहे. तुम्हाला प्रश्न विचारू शकतात की छाती कोणाची छाती धडपडत आहे, तर इथे उत्तर काय येईल, चिऊ, लक्षात ठेवायचं, ठीक आहे. त्यानंतर बघा चिऊ सांगते गाईला की माझी छा छाती धडपडत आहे आणि मला काय करायचं काही सुचतच नाही, खूप मला भीती वाटत आहे. तेव्हा गाय बघा काय म्हणते, अगं अगं चिऊताई. बघा गाय चिमणीला म्हणते, अगं अगं चिऊताई, मोबाईलचा आवाज तुझं सहन न होई. गाय चिमणीला म्हणते की तुला मोबाईलचा आवाज जो आहे तो सहन होत नाही, तू आहेस नाजूकशी. आता चिमणी बघा किती नाजूकशी असते, असते की नाही, खूप गोड दिसते आणि ती एकदम नाजूकशी असल्यामुळे तिला मोबाईलचा आवाज सहन होत नाही. तू आवाजाने होशी कासाविशी, कासावीस होणे म्हणजे खूप व्याकुळ होणे, दुःख होणे, लक्षात ठेवायचं. कासावीस होणे म्हणजे व्याकुळ होणे. चिमणीला चिमणीला मोबाईलचा आवाज सहनच होत नाही, कारण ती खूप नाजूकशी असते आणि त्या मोबाईलच्या आवाजाने ती कासावीस म्हणजेच व्याकुळ झालेली असते, असं गाय चिमणीला सांगते. आणि हे सांगत असताना गायच्या डोळ्यातून अश्रू पण निघतात आणि गायही आपले डोळे पुसत पुसत चिमणीला सांगत असते. त्यानंतर बघा चिमणी, कपिला मावशी काय ग झाले, तुझे सुद्धा डोळे पाणावले, काय झाले ग कपिला मावशी, का बरं रडत आहेस, का बरं तुझ्या डोळ्यातून पाणी निघत आहेत, काय झालं सांग ना, अशी चिमणी गाईला म्हणते. बघा गाय म्हणते, काय सांगू चिऊताई, काय सांगू चिऊताई, प्लास्टिकच्या भग ढीक ढीक किती, घासाबरोबर प्लास्टिक जाते, माझे तर पोटशूळच उठते. आज हा जो मानव आहे, माणूस आहे, काय करतो आहे, प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणावर वापर करत आहे आणि त्या प्लास्टिकच्या पिशव्या कुठेही फेकून देतो. आणि मी जेव्हा घास खातो, घास खातो म्हणजेच जेव्हा अन्न कोण खात असते, गाय अन्न वगैरे खात असतात, तेव्हा त्या अन्नबरो अन्नाबरोबर प्लास्टिकचे जे ढिगं असतात, त्या प्लास्टिकचे तुकडे वगैरे पदार्थ वगैरे त्या अन्नासोबत गाईच्या पोटामध्ये जात असतात. म्हणून गाय म्हणते, काय सांगू चिऊताई, प्लास्टिकचा ढीग बघ ढीग किती, घासाबरोबर प्लास्टिक जाते, माझे तर पोटसूळच उठते. आता पोटसूळ उठणे म्हणजे पोटसूळ उठणे म्हणजे पोट दुखणे, पोटसूळ उठणे म्हणजे पोट दुखणे, लक्षात ठेवायचं. आणि डोळे पाणावणे म्हणजे दुःख होणे, रडू येणे. डोळे पाणावणे म्हणजे दुःख होणे किंवा रडू येणे. पोटसूळ उठणे म्हणजे पोट दुखणे, लक्षात ठेवायचं. आता गाईचं पोट का बरं दुखत असेल, तर गाय जेव्हा अन्नाचं घास खात असते तेव्हा जे प्लास्टिकचे पदार्थ आहेत ते त्या घासाबरोबर गाईच्या पोटामध्ये जात असतात आणि त्यामुळे गाईचं पोट दुखत असते, लक्षात ठेवायचं. तर अशा पद्धतीने थोडक्यात चिमणी आणि गाय यांच्या ज्या तक्रारी आहेत त्यांच्या संभाषणाच्या माध्यमातून आपण बघितलं. तर थोडक्यात आज जो भाग आपण अभ्यासला त्यावर प्रश्नोत्तरे बघून घेऊ. तर प्रश्न अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, माणूस काय करत होता? आपण बघितलं, उत्तर आहे माणूस वनामध्ये गायी चारत होता. त्यानंतर बघा, उदास कोण होती? चिऊताई उदास होती. त्यानंतर तीन, मोबाईलच्या आवाजाची भीती कोणाला वाटली? मोबाईलच्या आवाजाची भीती चिमणीला वाटली. त्यानंतर बघा प्रश्न चार, कोणाचे डोळे पाणावले? तर कपिला मावशीचे डोळे पाणावले, म्हणजेच जी गाय आहे गायीचे डोळे पाणावले. तर आजसाठी गृहपाठ लिहून घ्या. बघा प्रश्न, तुम्हाला माहीत असलेल्या पाळीव प्राण्यांची नावे लिहा.
लिहून घ्या पटकन तुमच्या वहीमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.